कमलेश याच्या वडिलांनी कमलेश याच्यासाठी मुलगी शोधली. मात्र ज्या पद्धतीची सध्या परिस्थिती आहे त्यामुळे लग्नाला होकार देणारी तरुणी कशी आहे याची पाहुणे मंडळींमध्ये विचारपूस करण्यात आली. सर्व बाजूने होकार आल्यानंतर कमलेश याचे लग्न सुषमा बरोबर झाले. सुषमा बरोबर लग्न झाल्यानंतर सुषमा ही खुश झाली. आयुष्यात कमलेश सारखा पती मिळाला होता, त्यामुळे संसार सुखाचा करायचा, घरच्या लोकांना आनंदात ठेवायचे असे अनेक स्वप्न उराशी बाळगून सुषमा ही सासरी आली होती. लग्न होऊन तीन दिवसांचा कालावधी झाला होता. आता सुहागरात्रीचा दिवस आला होता, त्यामुळे कमलेश हा खूप खुश होता. सुषमा ही नव्या पर्वाला आरंभ करणार होती. रात्र झाली आणि कमलेश हा सुषमा बरोबर सुहागरात्र करण्यासाठी रूममध्ये गेला. सुषमा हिने कमलेश याला पाहिल्यानंतर अंग चोरून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र कमलेश याने सुषमाला जवळ ओढण्याचा प्रयत्न केला. अंगावरील कपडे काढायला सुरुवात केली. त्यावेळी कमलेश याने सुहागरात्रीसाठी चाकू बरोबर आणला होता. चाकू कपडे काढताना खाली पडला आणि तो सुषमा हिने पाहिला. त्यामुळे सुषमा घाबरून गेली, कारण कमलेश याच्या मनामध्ये काय आहे हे तिला कळाले नाही. भेदरलेल्या अवस्थेत सुषमा हिने तो चाकू घेतला आणि कमलेश याच्यावरच धावून गेली. माझ्याबरोबर सुहागरात्र करण्यासाठी काही अडचणी आहेत. माझ्या अंगाला हात लावला तर तुला जाग्यावर संपवून टाकेल. तू मला धोका दिला आहेस. सुषमा हिचे उग्र रूप पाहून कमलेश घाबरला आणि काढलेले कपडे त्याने अंगावर घातले. ज्यासाठी कमलेश याने चाकू आणला होता त्याचा उद्देश तर कळाला नाही. मात्र सुषमा हिने त्या चाकूने कमलेश याला पहिल्या दिवशी जवळ येऊन दिले नाही. सुहागरात्र करणे बाजूला राहिले, पण हे दुसरेच कांड होण्याची वेळ समोर आली होती. पहिला दिवस गेला होता. त्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशीही सुषमाने त्याच पद्धतीने कमलेश याला धमकावले. आता मात्र कमलेश याला पश्चाताप होऊ लागला होता. सुषमा बरोबर लग्न केले नसते तर आज ही वेळ आली नसती असे त्याला वाटायला सुरुवात झाली. मात्र सुषमा लग्न करताना आनंदात होती. सासरी आल्यानंतरही तिचे स्वप्न होते, परंतु तिने अशा प्रकारे पवित्रा का घेतला या पाठीमागे एक कारण होते. ते कारण जर तुम्ही ऐकाल तर हादरून जाल. नेमके काय कारण होते ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन स्टोरीचे नोटिफिकेशन येईल. कमलेश हा प्रयागराज या ठिकाणी राहतो. कमलेश याचे पूर्वी एका तरुणी बरोबर लग्न झालेले आहे. त्याला एक मुलगाही आहे. मात्र पहिली पत्नी असताना कमलेश याला दुसरी पत्नी करण्याचे वेध लागले होते. त्यामुळे त्याने पहिली पत्नी आणि त्याचा एक मुलगा यांना माहेरी पाठविले होते, कारण पहिल्या पत्नीने दुसरे लग्न करण्यासाठी विरोध केला होता. त्यामुळे त्यांचा अडथळा नको म्हणून त्यांना माहेरी पाठविण्यात आले होते. इकडे कमलेश याने वडिलांना मुलगी पाहण्यासाठी सांगितले होते. हे सर्व कट कारस्थान करण्यामध्ये कमलेश याच्या आई वडिलांचाही हात होता. त्यामुळे कमलेश हा तरुण असल्याचे त्याचे वडील सांगत होते. त्याच्या लग्नाविषयी पाहुण्यांना कळून दिले नव्हते. त्यामुळे सुषमाच्या घरी जेव्हा कमलेश याचे वडील गेले तेव्हा त्या ठिकाणी कमलेश हा खूप हुशार आहे, पैसा कमावतो असे सांगितले. त्यामुळे सुषमा हिच्या घरच्यांनी तिचे लग्न कमलेश बरोबर लावण्याचे ठरविले. त्यानुसार दोघांची बोलाचाली झाली. मात्र जेव्हा सुषमा बरोबर कमलेश याचे लग्न झाले त्यावेळी सुषमा सासरी आल्यानंतर सुहागरात्रीच्या दिवशी कमलेश याच्या पहिल्या पत्नीने सुषमा बरोबर संपर्क केला. कमलेश याचे लग्न झालेले आहे, मी त्याची पहिली पत्नी आहे, आम्हाला एक मुलगा आहे. तू कमलेश बरोबर सुहागरात्र करण्याचा प्रयत्न केला तर तुला मारून टाकेल अशा प्रकारची धमकी पहिल्या पत्नीने सुषमा हिला दिला. सुषमाच्या डोक्यात अचानक अशा प्रकारे फोन आल्यामुळे अंधार पडला. तिला काय करावे हे कळेना. तिने माहेरी फोन करून सर्व काही सांगितले. त्यावेळी माहेरच्या लोकांनाही धक्का बसला. आता कमलेश याने तर सुषमाच्या कानावर काही पडून दिले नव्हते. तिच्या सासू सासऱ्याने काही सांगितले नव्हते. आता सुषमा हिने कमलेश याला सुहागरात्र करून द्यायची नाही असा निर्णय घेतला. पण विरोध कसा करावा असा प्रश्न तिला पडला होता. सुहागरात्रीच्या दिवशी कमलेश हा सध्याच्या वातावरणामुळे सावधगिरी बाळगायची म्हणून एक चाकू घेऊन रूममध्ये गेला. रूममध्ये गेल्यानंतर त्याने प्रथम सुषमा हिचा मोबाईल घेतला. येथून पुढे मोबाईल वापरायचा नाही अशा प्रकारे धमकावले आणि सुहागरात्र करायला कपडे काढत असताना चाकू खाली पडला. तोच चाकू सुषमाने हातात घेतला आणि कमलेश याला, तू मला धोका दिला आहेस, तुझे यापूर्वी लग्न झालेले आहे, तुला एक मुलगा असताना सुद्धा माझ्या बरोबर लग्न केले, आता तुला तडखून मारून टाकते असे म्हणून सुषमा धावून घेतली. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशीही सुषमाचे उग्र रूप पाहून कमलेश घाबरला. त्याने जे काही सुरू आहे याविषयी आई वडिलांना सांगितले. त्यामुळे आई वडिलांनी सुषमाच्या घरी फोन करून सुषमा हिचे प्रेम प्रकरण सुरू आहे, त्यामुळे तुम्ही आमची फसवणूक केल्याचे सांगितले. मात्र सुषमाच्या वडिलांनी कमलेश याने आम्हाला फसविल्याचे सांगितले. सुहागरात्र तर बाजूलाच राहिली, मात्र दोन्ही बाजूंनी पोलिसात तक्रार करण्यात आली आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. मात्र ज्या पद्धतीने कमलेश याने पहिली पत्नी असताना दुसरी बरोबर लग्न केले आणि तिला ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करू लागला, मात्र सुषमाने त्याला चांगलाच धडा शिकविला. आता या प्रकरणी पुढे काय होते ते पुढील कारवाईनंतर आपल्याला कळणार आहे. सध्या तरी या प्रकरणाने देशभर खळबळ उडाली आहे.